गेंदाबाई सुभाष ठाकूर. मी चार पाच वर्षापूर्वी इथे मतदान करत आहे. यावर्षी माझं यादीमध्ये नावच आलेलं नाही. मी चार स्टॉल हुडकून मध्ये गोदावरीमध्ये गेले होते, मला मतदान करू दिले नाही. तर तुमची यादीमध्ये नावच नाही म्हणून बाहेर हाकलून दिलेलं आहे.
ह्या वर्षी मतदानमध्ये माझं नावच आलं नाही. पंचेचाळीस वर्ष झालं करते मतदान इथं गोदावरी.
मी गुणवंत व्यंकटराव चोतवे, माझी पत्नी गंगा गुणवंत चोतवे यांचं मतदान यादीमध्ये नाव आलेलं नाही. आम्ही दरवर्षी गोदावरी कन्या विद्यालयामध्ये मतदान सोबत करतो, पण यावर्षी मतदान यादीमध्ये नाव नसल्यामुळे मतदानापासून आमची पत्नी माझी पत्नी मतदानापासून वंचित राहिलेली आहे आणि प्रशासनाने याची उचित दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करावी.
मेरा नाम शेख मोखिन मतीन मियाँ है और ओल्ड काजी मोहल्ले में मेरा घर है. मैं यहाँ दो हज़ार नौ नौ से गोदावरी शाळे में वोटिंग करता हूँ और इस साल मेरा नाम नहीं आया और मेरा बोल के नहीं, गली में एक छः सात मेंबर के नाम नहीं आए. ये प्रॉब्लम जल्द से जल्द सॉल्व होना, यही अपेक्षा मैं सरकार से करता हूँ.
आज सात मे दोन हजार चोवीस लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान आहे. हा लातूरचा गावभाग आहे. माझ्या पाठीमागं गोदावरी शाळेमध्ये मतदान केंद्र आहे. आम्ही सकाळी सात वाजल्यापासून इथे आहोत. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की ते मतदानासाठी दरवेळेस इथे येतात, प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांनी मतदान केलेलं आहे, पण ह्यावेळेस जेव्हा ते मतदान केंद्रामध्ये गेले तर त्यांचं नाव मतदार यादीमध्ये नाही आहे, ते डिलीट झालं आहे असं त्यांना ते बी एल ओ किंवा तिथले अधिकारी सांगतात. ते लोकांनी बाहेरून आम्हाला सांगितलेलं आहे. ज्यावेळेस आम्ही ह्याची चौकशी करायला मध्ये मतदान केंद्रामध्ये गेलो त्यावेळेस त्यांच्याकडे ह्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. ते फक्त म्हणतायत की मतदार यादी जर नाव नसेल तर आम्ही काहीच करू शकत नाही आहे. प्रशासन एकीकडे मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करते आहे. आपल्याला माहिती आहे भारत देशामध्ये जवळपास ॲव्हरेजली साठ ते त्रेसष्ट टक्के मतदान लातूर लोक लोकसभेचं होतं आहे. एवढं कमी मतदानाची टक्केवारी असताना जर अशा पद्धतीनं लोकांचे नाव प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे किंवा हलगर्जीपणामुळे जर लोकांचे नाव मतदार यादीतून डिलीट होत असतील तर हा अत्यंत गंभीर भाग आहे. माझी प्रशासनाला किंवा सं संबंधित अधिकाऱ्याला विनंती असणार आहे की तुम्ही याची सखोल चौकशी करावी आणि दोषीवर कारवाई करावी. एवढंच न करता ज्या लोकांना मतदान करता आलेले नाही आहे त्यांची मतदान करण्याची व्यवस्थासुद्धा प्रशासनानं केली पाहिजे अशी आमची मागणी असणार आहे.